अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हुताशनी पौर्णिमा म्हणजे होळीच्या दिवशी तुम्हाला पिवळ्या कवड्यांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण या पिवळ्या कवड्यांचा उपाय कराय करणार आहोत. पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात आणि पिवळ्या कवड्यांमुळे माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्यामुळे कवड्यांचा उपाय जो आहे तो न विसरता आपल्याला करायचा आहे. तेरा मार्चला गुरुवारी आहे होळी आणि त्या दिवशी पौर्णिमासुद्धा असते. पौर्णिमा म्हणजे माता लक्ष्मीचा हा दिवस असतो. पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. म्हणून तुम्हाला होळीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, कधीही चालेल. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतं. आणि हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, अखंड लक्ष्मी आपल्याकडे राहते. कारण पैसा हा खूप चंचल असतो, तो येतो पण कुठे खर्च होतो आपल्याला कळत नाही. म्हणून न विसरता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. महिलांनो, आपल्या घरामध्ये जो पैसा आहे तो स्थिर राहतो. मेन म्हणजे आपल्या कष्टाला साथ मिळते. पैसा बघा आपल्या घरामध्ये काही आपोआप जादूने येत नाही, पण कसं आहे, आपण जे कष्ट करतो ना त्याचा व्यवस्थित मोबदला मिळाला तर आपण अजून उत्साहाने कष्ट करतो, मग परिस्थिती सुधारते. म्हणून कष्टाला नशिबाची साथ मिळणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी कवड्यांचा हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही बघा, मंदिराच्या बाहेर कवड्या असतात. बऱ्याच बऱ्याचशा स्त्रिया गळ्यातसुद्धा कवड्या धारण केलेल्या असतात. कवड्या खरंच माता लक्ष्मीला आकर्षित करतात. कवड्यांमुळे माता लक्ष्मी स्थिर राहते. बघा ताईंनो, घराच्या मुख्य दरवाजाला सुद्धा कवड्यांचे तोरण आवर्जून लावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर राहते आणि माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे नियम जर आपण पाळले तर याचा नक्कीच आपल्याला शंभर टक्के फायदा होतो. आता होळीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं, पाच किंवा सात किव कवड्या घ्यायच्या आहेत. या पिवळ्या कवड्यांवर सेवा करायची आहे. आता बघा, पौर्णिमा तिथी काय आहे, तेरा तारखेला पौर्णिमा लागते आणि चौदा तारखेला संपते. तर हा उपाय होळीच्या दिवशी तेरा तारखेलाच दिवसभरामध्ये कधीही करा, संध्याकाळी केला तरीही चालेल. कारण आपण म्हणतो बघा, संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीची असते, तर त्यामुळे तुम्ही संध्याकाळी करू शकता, काही हरकत नाही. सगळ्यात पहिले देवासमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. आपल्या गुरूंचं, स्वामींचं, कुलदेवीचं, पितरांचं स्मरण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे. खाली आसन घेऊन तुम्हाला बसायचं आहे. त्या पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. आता ह्या ज्या गोष्टी सांगते ह्या सगळ्या तुमच्या तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळतात. नित्यसेवेचे पुस्तक तुमच्याकडे असलंच पाहिजे. स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मिळते, तुमच्याकडे नसेल तर तेथून तुम्ही घेऊन या. या पुस्तकात सगळं महत्त्वाचे मंत्र, स्तोत्र आहेत, एकूण वारांची सगळी माहिती दिलेली आहे. सोमवारची, मंगळवारच्या आरत्या दिलेल्या आहेत. त्यामुळे तो ग्रंथ, ते पुस्तक जे आहे ते तुमच्याकडे असावं. आता या पिवळ्या कवड्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला बघा, त्यावर एक वेळ स्त्री सूक्त, एक वेळ पुरुष सूक्त, सोळा वेळेस नवार्णव मंत्र, ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तर तुम्हाला सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आणि त्यानंतर तुम्हाला सोळा वेळेस गायत्री विष्णू मंत्र, ओम नारायणाय विद्महे वा वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात. त्यानंतर तुम्हाला सोळा वेळेस कुबेर मंत्र, ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः. आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ह्या पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर सगळी सेवा झाल्यानंतर एका पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये गुंडाळून ती पोटली जी आहे ती तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. ती तुम्ही कायमस्वरूपी तशी ठेवा किंवा एक रात्रभर देवघरामध्ये ठेवून नंतर तुम्ही लॉकरमध्ये ठेवू शकता. लॉकर म्हणजे ते जेथे तुम्ही तुमचे दोन चार पैसे उर साठवणीचे ठेवले आहेत त्या डब्यात तुम्ही ठेवली तरीही चालेल, किंवा तुमचा उद्योगधंदा आहे तुम तुमच्या गल्ल्याच्या ठिकाणी ठेवली तरीही चालेल. तर दर पौर्णिमेला या कवड्यांवर सेवा करून परत पुन्हा पोटली आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. बघा, सेवा करायला तुमच्या मनामध्ये इच्छा हवी. मासिक धर्म असेल, सूतक असेल तर तुम्ही ही सेवा गुढीपाडव्याला किंवा अक्षय तृतीयाला करू शकता. यावेळेस तुम्हाला काही अडचण आली असेल, सेवा नाही करणं झाली तर तुम्ही गुढीपाडव्याला किंवा अक्षय तृतीयाला करू शकता किंवा एखाद्या मंगळवारी, शुक्रवारी किंवा पुढच्या पौर्णिमेलाही तुम्ही ही सेवा करू शकता. अशा शुभ दिवशी ही सेवा केली तर चटकन याचं फळ आपल्याला मिळतं. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. ताईंनो, सगळ्यांना सांगते, लक्ष्मी चंचल असते. लक्ष्मी आज आहे उद्या नाही. लक्ष्मी म्हणजे पैसाच नाही, आपलं आरोग्य, आपलं शरीर, आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपण पैसे कमवू आणि त्या पैशाचा आनंद आपण घेऊ शकू. आणि पैशाला खरंच खूप पाय असतात, म्हणून आपल्याला माहिती आहे की पैसा कमवणं त्यापेक्षा तो टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. ती गोष्ट जर आपल्याला करता आली तर आपला पैसा जो आहे तो वाढतो, स्थिर राहतो. कष्ट आपल्यालाच करायचे आहे, कोणी पैसे फुकट आपल्याला येऊन देणार नाहीत, पण कष्ट करणं आपल्या हातात आहे आणि त्या कष्टाचा मोबदला मिळण्यासाठी हे असे उपाय करायला आपण कंटाळा नको करायला, कारण हे उपाय केले ना मग बरोबर आपल्याला कष्टासोबत नशिबाची साथ मिळते. तर नक्की तुम्ही होळीच्या दिवशी या पिवळ्या कवड्यांचा उपाय करा. अशी पोटली करून देवघरामध्ये ठेवा किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर अपेक्षा करते हा उपाय तुम्ही कराल आणि स्वतः अनुभव घ्याल. व्हिडिओतील माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय लक्ष्मी नारायण लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.